नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला हे दाखवणार आहे की आपण ब्लाऊजची पेपर कटिंग करून ठेवतो. प्रत्येक कस्टमरची मी पेपर कटिंग करून ठेवते, पण त्याच कस्टमरचं जर ब्लाऊज आपल्याकडं परत शिवायला जर आलं तर मग आपण ती पेपर कटिंग कशी ठेवायची आणि कसं आपण ते ब्लाऊज कट करायचं, तर ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर मग चला मग आपण बघूया कसं ब्लाऊज कट करायचं ते. हे बघा, ही अशी पेपर कटिंग आहे. ही बाई पेपर कटिंग मी अशी रोल करून अशी बांधून ठेवत असते. ही पेपर कटिंग आहे. आता हीच पेपर कटिंग आपण कशी ठेवायची आणि कसं ब्लाऊज कट करायचं आणि कमी कपड्यामध्ये कसं ब्लाऊज बसन हे बघायचं. हे बघा, आता हे ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीसला आपण असं फोल्ड करायचं. आता ही आपली पेपर कटिंग आहे आणि मी अगोदर ते कपडा खाली टाकून घेतला आहे ब्लाऊज पीस, आणि त्याच्यावरतून मी अस्तर टाकलं आहे. आणि हा जे आहे आता ही आपली पेपर कटिंग आहे. तर ही पेपर कटिंग कशी ठेवायची, हे बघा, असं खालच्या साईडला असा आपला पाठीचा जो भाग आहे, ही बंद साईड आपल्या आपल्याकडनं ठेवायची. ही जी ब्लाऊज पीसची आणि अस्तरची जी बंद साईड आहे ना ती आपल्याकडनं ठेवायची. इकडच्या साईडला ओपन साईड इकडनं ठेवायची. अशी असा पाठीचा भाग अगोदर ठेवून घ्यायचा. असा पा पाठीचा भाग ठेवून असा आखून घ्यायचा पाठीचा भाग. आता मी याचा गळा नाही आखते, कारण की जेव्हा आपण आता मी याचा गोल गळा आखलेला आहे, आता तिने डिझाईनमध्ये गळा सांगितलेला आहे याचा शिवायचा, तर मग तेव्हा काय करायचं, आपण गळा नाही आखून घ्यायचा, हे असंच ठेवायचं गळा न आखवता. त्याच्यानंतर आपला हा मुंड्याचा जो भाग आहे ना तो भाग इथे ठेवायचा आणि तो भाग इथे ठेवून मग आखून घ्यायचा याला. असा हा भाग इथे ठेवून असा आखून घ्यायचा. याच्यामुळं काय होतंय, कपडा पण आपल्याला कमी लागतो आणि कमी कपड्यामध्ये पूर्ण ब्लाऊज आपलं बसतं, ॲडजस्ट पण होतं. किंवा तुम्ही हाच भाग तुम्ही इकडं ठेवला, तुम्ही इथं असा ठेवणार, इकडं अशी कटोरी ठेवणार, तर मग ते आपलं बसणार नाही. असं जर ठेवलं ना तुम्ही तर आपलं ब्लाऊज व्यवस्थित बसतं आणि कमी कपड्यामध्येच बसतं.
आता ही कटोरी जी आहे ना, तर कटोरी कधी पण अशी क्रॉस कपड्यामध्ये ठेवायची, कारण की अशी सरळ जी असा सरळ कपडा असतो अशी अशी कधीच नाही ठेवायची कटोरी. कटोरी जेव्हा तुम्ही कट करता तेव्हा अशी नाही ठेवायची, अशी कटोरी ठेवायची नाही. म्हणजे हा सरळ कपड्यामध्ये येते, अशी क्रॉस कपड्यामध्ये घ्यायची. क्रॉस कपड्यात कशामुळे घ्यायची, हे बघा आता हा क्रॉस कपडा आहे, तर हा कपडा आहे ना असा ताणतोय, हे बघा असा क्रॉसमध्ये ना कपडा ताणतोय ना, असा सरळ आहे ना, असा सरळ हे बघा आता असं ताणत नाहीये, आणि असं तुम्ही थोडं खेचा, असं ताणतोय हा कपडा. तर त्याच्यामुळे काय करायचं, कधी पण कटोरी कटोरीचं जेव्हा तुम्ही माप टाकताना, कटोरी जेव्हा तुम्ही आखताना तर तेव्हा अशा क्रॉस कपड्यामध्येच कटोरी आखाय आखायची. हे बघा मी अशी आता इथं कटोरी आखून घेते. अशी आखल्यामुळे काय होतंय, आपली कटोरी म्हणजे चपटी जी कटोरी म्हणतो ना आपण, की मी कटोरीचं माप तर व्यवस्थित घेतलं, माप व्यवस्थित घेते, पण ब्लाऊज जेव्हा मी शिवते तर तेव्हा कटोरी चपटी येते. चपटी कटोरी काय येते, तर आपण जेव्हा ही कटोरीचं माप जेव्हा आपण आखतो ना तर तेव्हा आपण काय करतो, सरळ कपड्यामध्ये घेतो. तर ते सरळ कपड्यामध्ये न घेता अशा क्रॉस कपड्यामध्ये घ्यायचं. क्रॉसमध्ये घेतल्यामुळं काय होतं की तुमचं ब्लाऊज जे आहे ते एकदम व्यवस्थित बसतं आणि कटोरी पण छान बसते. नाहीतर कटोरीचं आहे ना तर कटोरी फुगत नाही आहे, चपटी होऊन जाते. तर आता याला काय करते मी, हे बघा हे कट करून घेते आणि कट केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते क्रॉस पट्टी कुठे टाकायची आणि बाही कुठे काढायची ते. आणि जो कपडा आपण मार्क केला त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा जो आहे ना तो आत्ताच लगेच कट करून घ्यायचा, कारण ब्लाऊज शिवताना आहे ना मग आपल्याला खूप प्रॉब्लेम येतो. कारण काय होतंय, कपडा तर जास्त भरतोय, आपण म्हणतो आपण तो व्यवस्थित कट केलोय, मग आपल्याकडून जास्त कस का भरतोय, किंवा मग आपला समोरचा कपडा तर कमी नाही पडला ना, तसं नाही ते. कारण आपण इथं थोडंफार हे होतं ना तर तेव्हा आपण कट करत नाही, तो कपडा एक्स्ट्रा तसाच राहतो, त्याच्यामुळं ते आपल्याला तसा प्रॉब्लेम येतो. तो कपडा एक्स्ट्रा जो आहे तो कपडा लगेच कट करून टाकायचा. म्हणजे मेन म्हणजे याच्यात काय होतंय, आपला कपडा खूप वाचतो, कपडा वाया जात नाही. अशा पद्धतीनं जर का तुम्ही पेपर कटिंग जेव्हा अशी ब्लाऊजवर ठेवून अशी कट करताना तेव्हा, नाहीतर तुम्ही एक मीटर एक ब्लाऊज पीस असलं, दीड मीटर असलं तरी तुमचं ब्लाऊज त्याच्यात बसणार नाही. तुम्ही जर व्यवस्थित न पेपर कटिंग ठेवता जर कटिंग कट जर केलं तर. हे बघा आपला कटोरीचा पण भाग झाला आहे. आता क्रॉसपट्टी जी काढायची ना आपल्याला, हा जो कपडा आहे ना, तर आता तुमच्या लक्षात आला असेल, तुम्ही बघितलं मी इथं कटोरी ती कट करून घेतली. हा जो कपडा आहे ना, तर आता खालचा कपडा जो आहे हा कपडा कमी आहे, तर त्याच्यामुळे काय करायचं, आता ही क्रॉसपट्टी, आता याची आपण काय करणार आहोत, या कपड्याची क्रॉसपट्टी काढून घेणार आहोत. याची अस्तरचे ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे आपल्याला काय आहे, अस्तरचे ब्लाऊजला आपल्याला अस्तरचे ब्लाऊज आपल्याला दोनच क्रॉसपट्ट्या लागतात, कारण दोन मी दोन अस्तरच्या लावते आणि दोन वरच्या आपल्या दोन ज्या आहेत त्या ब्लाऊज पीसच्या कपड्याच्या लावते.
त्याच्यामुळे आपल्याला ह्या अस्तरच्या कपड्याचे जे आहे त्या दोनच लागणार आहे. क्रॉसपट्टी पण झाले. आता जे बाहीचं आहे तर आपल्याला बाहीचं माप जे आहे ते आपल्याला इथं टाकायचं. आता ह्या उरलेल्या कपड्यामध्ये आता आपल्याला बाहीचं आहे ना, मी बाहीची पण पेपर कटिंग करून ठेवलेली आहे. तर आपला आता आपल्याला बाही पण आखून घ्यायची आहे. हे बघा, आणि आपण जेव्हा अशी बाही आख आखवतो ना तेव्हा थोडंसं आपल्याला कमी पडतंय. तर काय करायचं, मी काय करते एकाच साईडना कमी पडत होते, कारण आपल्याला शिवताना मग जड जात नाही, दोन्ही साईडना आपल्याला हे लावायची गरज पडत नाही, जॉईंट करण्याची गरज पडत नाही. एकाच साईडना, कुठल्याही एकाच साईडना मग आपल्याला जॉईंट करावं लागतं. आता हे पूर्ण बाई बसत नाही. आता हा ब्लाऊज जे आहे मी पेपर कटिंग करते, हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे बघा. आणि हा जो ब्लाऊज हे अस्तरचा जो कपडा आहे तर त्यांनी आपल्याला अस्तरचा कपडा एक मीटर दिला होता. तर एक मीटरमधून पण बघा एवढा कपडा आपला उरतोय. नाहीतर तुम्ही एक मीटरमध्ये पण तुम्हाला फुल बायाचं म्हणजे थ्री फोर्थमध्ये जर ब्लाऊज शिवायचं असलं, तुम्ही जर व्यवस्थित पेपर कटिंग नाही केले तर तुम्हाला हे ब्लाऊज पण ह्या कपड्यामध्ये पण हा कपडा तुम्हाला पुरणार नाही, बसणार पण नाही या कपड्यामध्ये. त्याच्यामुळे कट करताना आहे ना पेपर कटिंग ठेवतानाच व्यवस्थित ठेवायची, म्हणजे आपल्याला जेणेकरून आपल्याला पण कपडा पुरला गेला पाहिजे. आता हे बघा एवढा कपडा उरला आहे याच्यामधनं, कारण की त्यांनी नव्वद सेंटीमीटर जरी आणला असता ना तर नव्वद सेंटीमीटरमध्ये पण झाला असता हा ब्लाऊज. पण जेव्हा तुम्ही बाहेर टाकताना तर टेलरकडे तर म्हणजे ते एवढं कपड्याचं हे करत नाही, कारण तिथं आपल्याला एक मीटरच द्यावा लागतो. हे आता हा कपडा उरला आहे अस्तरचा, तर याच्यामध्येच काय करायचं, याच्यामध्येच आपल्याला पाठीची पट्टी आणि ते काढून घ्यायचं. अशी मी दीड इंचाची पट्टी काढते, वाटलंच तर तुम्ही मोजून घ्यायची, कारण आता मी दीड इंचाची ही अंदाजेच घेतली आहे. तर याच्यामध्ये काय होतं, आता ह्या दोन पट्ट्या आहे तर याच्यामध्ये आपली पाठीची पट्टी होऊन आपली हुक पट्टी पण याच्यामध्येच निघते. आणि जो आपला गळा आहे डिझाईनचा, आता आपण इथं गळा आखणार आहोत, हे गळ्याचा इथलचा जो कपडा उरतो ना ह्याच कपड्यामध्ये आपली आई पट्टी पण निघून जाते. त्याच्यामुळे आपल्याला कुठे एक्स्ट्रा आपल्याला एक्स्ट्रा कपडा लागत नाही, त्याच कपड्यामध्ये आपलं पूर्ण होतं. आणि आपल्याला इथं कमी जो कपडा पडला होता ना तर तो कपडा आपण असा इथं जॉईंट करून घ्यायचा.
हे बघा, तो कपडा आपल्याला इथे लागणार आहे. हा कपडा इथे यूज यूज करण्यात आला. हे बघा, एक मीटरमधून हा पण कपडा उरला आहे. आणि जर का साधा ब्लाऊज पीस असेल तर याच्यामध्येच आपल्या हे हा जो कपडा उरला याच्यामध्येच आपल्या गळ्याच्या पट्ट्या पण निघून जातात ह्या कपड्यामध्ये. आणि क्रॉस पण कपडा आहे, कारण आपल्याला गळ्याच्या पट्ट्या काढायला क्रॉस कपडा लागतो. हे बघा, हा कपडा पण क्रॉस आहे, तर त्याच्यामुळे आपल्या याच्यातच गळ्याच्या पट्ट्या पण निघतात. पण आता आपला अस्तरचा ब्लाऊज आहे हा, तर अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळं आपल्याला गळ्याच्या पट्ट्या काढायची गरज नाही, कारण की आपण जे ब्लाऊज पीस आहे तर त्याचे आपण काढणार आहोत. आता आपल्याला याच्यावरती अस्तरचा कपडा ठेवायचा आणि आपल्याला आता अस्तरच्या कपड्याला तसं नाही करायचं, दोन्ही साईडना आपण बरोबरच ठेवणार आहोत, कारण की अस्तरच्या कपड्याला जर का तुम्ही तसं केलं तर मग कमी जास्त बाहीला आपल्या बाहीला प्रॉब्लेम येतो, डिझाईनला इकडं इकडं डिझाईन होतं. त्याच्यामुळे काय करायचं, बाहीला दोन्ही साईडना कपडा आपल्याला लागत असेल तर दोन्ही साईडना कपडा लावायचा. आता आपल्याला जो कपडा लागत होता तर आपण आता काय करणार आहोत की हे जे आता आपला उरलेला कपडा होता क्रॉसपट्टीच्या खाली जो हा कपडा उरलेला होता, कारण की याला काट पण आहे आणि हे काट असल्यामुळे काय होणार आहे, याला एक काट आपल्याला लावायची आहे. तर हा कपडा आपण इथे यूज करणार आहोत. झालं, बाहीचं पण होऊन गेलं. आणि आता आपलं राहिलं काय, तर आपली ही क्रॉसपट्टी काढायची राहिली. तर मी आता क्रॉसपट्टी काय करणार आहे, क्रॉसपट्टी डायरेक्ट इथे ठेवायची अशी आणि अशी कट करून घ्यायची. आता माझा जो हा ब्लाऊज आहे हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. हे बघा, झाली आपली क्रॉसपट्टी पण झाली आहे. आणि आता आपल्याला गळ्याच्या पट्ट्या याच्यामध्येच आपल्या गळ्याच्या पट्ट्या पण निघून जातात. अशा गळ्याच्या पट्ट्या ज्या काढायच्या ना, अशा क्रॉसमध्ये काढायच्या, कारण आपला साडीतला कपडा कमी असल्यामुळे आपला साडीतला कपडा उरत नाही आहे. बघा, ह्या चार निघल्या, दोन दोन ह्या ह्या चार पट्ट्या निघल्या. तर ह्या आपल्याला गळ्याच्या पट्ट्या कामा येणार आहे. ह्या अशा प्रकारे आपला हे बघा ब्लाऊज पीस कट करून झाला आहे पूर्ण. आता हा हा पी आहे, म्हणजे आता हा मी कट केलेला ब्लाऊज आता हे शिवण्यासाठी रेडी आहे. आता आपण याच्यामध्ये सगळं हुकपट्टी, आयपट्टी सगळ्या पट्ट्या निघाल्या आहे आणि अस्तरचा पण आपल्याला म्हणजे एवढ्या कपड्यामध्ये होऊन एवढा कपडा पण आपला शिल्लक उरतोय. आणि आता याला असं हे करून ठेवते मी, एकदाच ब्लाऊज कट करते आणि कट केल्यानंतर असं ह्याला असं बांधून ठेवायचं आणि जेव्हा आपल्याला शिवायचं तेव्हा हे काढायचं आणि ब्लाऊज शिवायचं. एक्स्ट्रा तर आपल्याला हा कपडा लागणार नाही आहे, पण हा कपडा पण याच्यामध्येच असा फोल्ड करून ठेवून द्यायचा, कारण डिझाईनला याला जर लागला तर.
तर कमी कपड्यामध्ये कसं ब्लाऊज पी ब्लाऊज कट करायचं पेपर कटिंग ठेवून ते मी आज तुम्हाला दाखवलं. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा. आणि माझ्या माझ्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम तुम्हाला धन्यवाद. Thank you.